श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझं नाव संजय वासुदेव दळवी आणि मी डवले नगर, लोकमान्य नगर, ठाणे इथं राहतो. गेली 25 ते 30 वर्ष मामांचे सानिध्य नेऊन स्वामी भक्ती आणि स्वामींच्या मार्गात लीन होऊन भक्ती करतोय. माझा व्यवसाय हा अग्निरोधक अर्थात फायर फायटिंग सिस्टम ज्या बिल्डिंगला लावतात किंवा तुमच्या व्यावसायिक ज्या संस्थान असतात त्या ज्या ठिकाणी लावतात त्या ठिकाणी माझं काम चालतं. आणि गेले 18 वर्ष अविरत आणि अखंडपणे या पदयात्रेचा एक सेवेकरी, एक सभासद म्हणून या ठिकाणी कार्यरत असतो. गेली 18 वर्ष ही पदयात्रा चालते. डवलेनगर, लोकमान्यनगर, ठाणे ते श्री क्षेत्र अक्कलकोट ही पदयात्रा आज 11वा दिवस आणि या 11व्या दिवशी सोलापूर शहराच्या सीमेवरती ही पदयात्रा येऊन ठेपलेली आहे. भूतकाळाची पानं उलगडतात त्यावेळी आलेले अनुभव आणि त्यावेळची असलेली परिस्थिती ही आज तुमच्यासमोर मांडण्याचा थोडा प्रयत्न करतो. 30 वर्षापूर्वी मामांनी डवलेनगर, लोकमान्यनगर, ठाणे येथे स्वामी समर्थांचं प्रचार प्रसार, आरती आणि लोकांना भक्तिमार्गात लावण्याचा एक संकल्पच मनात बांधला होता. त्यात आमच्या मुलांना विविध सेवेकरांकडे आरतीला घेऊन जाणं आणि त्या दरम्यान आरतीसाठी त्यावेळी प्रसाद हा शेवबुंदीचा असायचा. घरातली परिस्थिती बेताची असल्यामुळे आम्हाला तो शेवबुंदी म्हणजे एक खूप पर्वणी असल्यासारखा वाटायचा, खूप चांगला असा पदार्थ वाटायचा. त्या पदार्थाच्या ओढीने, त्या शेवबुंदीच्या ओढीने आम्ही महाराजांच्या आरतीला आपसूक ओढले गेलो. कालांतराने याचं पर्यावसन असं झालं की मामांचं सानिध्य वाढलं. मग दिवाळीच्या दरम्यान लोकांच्या घरातली कामं, रंगरंगोटी असू दे, कलरची कामं असू दे, ती आम्ही घ्यायचो आणि मग त्या जमलेल्या पैशातून आम्ही एखादी गाडी फोर व्हीलर करायचो आणि त्या गाडीने नंतर आम्ही विविध तीर्थक्षेत्र मामांबरोबर फिरायचो. बरं, पैसे नसायचे, मग त्यावेळी दिवाळीत राहिलेला फराळ हा सोबत घेऊन सकाळची जी न्याहारी असते ती त्याच्यातच करायचो. दुपारचा महाप्रसाद आणि रात्रीचा महाप्रसाद, असं आम्ही 8 एक दिवस पूर्ण तीर्थक्षेत्र फिरायचो. असं करता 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 स्वामी मार्गात, स्वामी भक्तीत मामांच्या हात धरून कधी लीन झालो हे आम्हालाच कळलं नाही.
नंतरचा प्रवास जो सुरू झाला तो मठाचं बांधकाम. 1982 साली मामांनी मनात एक खूणगाठ बांधलेली होती की स्वामी महाराजांचं मठ आपल्याला स्थापन करायचं आहे, लोकांना चांगल्या मार्गात आणायचं आहे, लोकांचं जे जीवन आहे ते योग्य दिशेने योग्य मार्गाने गेलं पाहिजे, ही त्यांची प्रामाणिक भावना होती. आणि म्हणूनच एक मठ, सुंदर मठ असावा जेणेकरून लोक सातत्याने त्या ठिकाणी येतील आणि आपल्या गाराणी, आपल्या अडचणी सोडवतील. खूप प्रयत्न झाले, परंतु नंतर ज्याप्रमाणे आम्ही मुलं एकत्र आलो, मामांच्या सानिध्यात वावरू लागलो, मग आम्ही मामांनी मठाच्या कार्याला हात घालण्याचं ठरवलं. अनेक अडचणी आल्या, अनेक संकट आले, अनेक प्रसंग आले, परंतु महाराजांची साथ, महाराजांचं असलेलं पाठबळ आणि वेगवेगळ्या स्तरातील चांगल्या चांगल्या व्यक्तींचं असलेलं योगदान आणि मुलांची ताकद यांनी हा मार्ग प्रशस्त केला. बरं, मठ करता करता मामांनी असं ठरवलं की आपण पदयात्रा करायची. आम्हाला मुलांना विचारलं की आपण असं करूया का, आपण अक्कलकोटला पदयात्रा काढायची का? आणि त्यावेळी असं ठरलं की नाही, आपण करूया, आपण महाराजांची पालखी करूया. त्या दरम्यान आम्हाला विविध लोकांचं मार्गदर्शन झालं आणि 13 दिवसात अक्कलकोटमध्ये पोचायचं असं ठरलं. त्या दरम्यान पालखी नेताना काही नियम आणि अटी आम्ही लागून घेतल्या, स्वतःलाच लावून घेतल्या. पालखी चालवत असताना ती नेहमी उजव्या खांद्यावर असावी, त्यानंतर पायात कुठल्याही प्रकारची चप्पल नसावी, गॉगल घातलेला नसावा, व्यसन तर खूप दूरच. म्हणजे एखाद्या शिस्तबद्ध चाकोरातनं जाऊन महाराजांच्या चरणी लीन व्हावं एवढा प्रामाणिक उद्देश या ठिकाणी होता. पहिली जी पदयात्रा झाली ती 2007मध्ये सुरुवात झाली आणि त्या पदयात्रेत बरोबर 36 माणसं, 36 सेवेकरी त्या ठिकाणी हजर होते. विविध भागातून महाराष्ट्राच्या आलेली ही लोकं आणि 13 दिवसांचा प्रवास अवर्णनीय होता. महाराजांनी खूप अनुभव दिले आणि असं करता करता या स्वामी मार्गाचा मठ आणि पदयात्रा या दोन्ही जे मार्ग आहेत ते प्रशस्त होत गेले, ते वाढत गेले. आणि आज आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या विविध भागातून, विविध स्तरातून, विविध क्षेत्रातील लोक या पदयात्रेत येतात, आपली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करतात. अनेक अडचणी, अनेक समस्या, रोगव्याधीपासून मुक्त होतात. हे या पदयात्रेचा अनुभव प्रत्येक सेवेकराला येतोच.
ज्या ठिकाणी अन्नदान होतं, ज्या ठिकाणी सेवा रुजू केली जाते महाराजांच्या चरणी, जिथे मुक्काम असतात, त्यांच्याही जीवनात आमूलाग्र बदल झालेलाच आपल्याला दिसेल, किंबहुना दिसतो. आणि अशा प्रकारे ह्या मठ आणि पदयात्रा यांचा मार्ग क्रमण करत करत आज आपण बघतोय की डवले नगर, लोकमान्य नगर ठाणे येथे अत्यंत उत्कृष्ट, अत्यंत सुंदर आणि विलोभनीय अशी स्वामींची मूर्ती आणि प्रशस्त अशा प्रकारचा स्वामींचा मठ मामांच्या प्रयत्नातून, मामांच्या भक्तीतून, मामांच्या ओढीतून, तळमळीतून निर्माण झालं आहे. निश्चितच या मठाला अनेक लोकांनी मदत केली आहे, अनेक लोकांनी सहकार्य केलेले आहे. त्यात महिला असतील, पुरुष सेवेकरी असतील, युवक असतील आणि आजूबाजूचं वातावरण इतकं सुंदर करून टाकले की जे व्यसनाधीन मुलं होती, जी व्यसन करायची, असती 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 त्यांच्या जीवनात बदल होऊन आज ते योग्य मार्गाला, स्वामी मार्गामध्ये येऊन आपल्या घरातील, आपल्या संसाराचा गाडा योग्य पद्धतीने चालवत आहेत. आपण बघतोय की आज या पदयात्रेला 2007 पासून आजपर्यंत 18 वर्ष झाले. या पदयात्रेत लोकांनी चालता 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 विविध अनुभव घेतलेले, ते एकमेकांना सांगून या पदयात्रेत या, मग वसई असो, नागपूर असो, संपूर्ण महाराष्ट्रातून कोकण असो, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्याच्याचप्रमाणे की ह्या राज्याच्या पलीकडेही म्हणजे दिल्लीवरूनही एक व्यक्ती ह्या पदयात्रेत त्यावेळी आलेली आहे. अशा प्रकारच्या विविध पद्धतीने विविध मार्गातून लोक या ठिकाणी पदयात्रेत येऊन आपली सेवा रुजू करतात, स्वामीचरणी लीन होतात. मामांनी जे रोपटं लावलेलं होतं पदयात्रेचं किंवा स्वामी मार्गाचं, स्वामी भक्तीचं, त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे. आणि निश्चितच माझ्यासारखा जो सेवेकरी आहे, अतिसामान्य घरातनं आलेला सेवेकरी, व्यसनाधीन असलेला सेवेकरी आज कुठल्याही प्रकारचं व्यसन स्वामींच्या आशीर्वादाने, मामांच्या आशीर्वादाने सर्व व्यसनं सुटून आपल्या संसाराचा चरितार्थ पूर्णपणे योग्य रीतीने स्वामींना अपेक्षित असणाऱ्या मार्गाने मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि या वटवृक्षाच्या छायेत अनेक अशी लोकं येऊन आपला जीवन सुखमय करतात आणि स्वामी मार्गात लीन होऊन जातात. डवलेनगर, लोकमान्यनगर ठाणे या मठातून जी पदयात्रा अक्कलकोटला निघते, त्या पदयात्रेच्या नियोजनात ज्या कमिटीमध्ये माझाही समावेश आहे आणि गेली 18 वर्ष अविरत आणि अखंडपणे ही सेवा चालू आहे. श्री स्वामी समर्थ मठ डवलेनगर, लोकमान्यनगर ठाणे ते श्री क्षेत्र अक्कलकोट ही जी पदयात्रा आहे, या पदयात्रेच्या दरम्यान ह्याचं वैशिष्ट्य, ह्या पदयात्रेचं वैशिष्ट्य आहे की या पदयात्रेत सामील होण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं शुल्क हे मंडळ किंवा ही संस्था आकारत नाही. याचा उद्देश एकच आहे की गोरगरीब ज्यांना परवडत नाही, ज्यांना येणं शक्य नाही, ज्यांना हा खर्च झेपत नाही, ते लोक ह्या पदयात्रेत सामील होऊ इच्छित आहेत, परंतु काही आर्थिक अडचणीमुळे त्यांना येता येत नसेल, म्हणून आम्ही ही सेवा विनामूल्य ठेवलेली आहे. याचा उद्देश एकच की सर्वांना स्वामी भक्तीत, मग तो गोरगरीब असो, श्रीमंत असो, सर्वांना आपण या स्वामी भक्तीत आणण्याचा प्रयत्न करतो. त्याचा आणि त्याच्या कुटुंबाचं राहणीमान, जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न करतो. ह्या एकच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज 18 वर्ष ही पदयात्रा चाललेली आहे. या पदयात्रेला आपण कुणीही सरळ हस्ते मदत करू शकता, आपला हातभार लावू शकता, कारण शेवटी आर्थिक गाड्याशिवाय हा एवढा मोठा रथ हाकणं हे अशक्यप्राय आहे. म्हणून जे पदयात्रेला येतात तेही सढळ हाताने मदत करतात, जे येत नाहीत त्यांचंही योगदान भरपूर असतं. स्वतःही पदयात्रेत प्रत्यक्षपणे हजर न राहता आपल्या आर्थिक, अन्नदान अशा विविध प्रकारच्या मदतीने हे पदयात्रा अविरत आणि अखंडपणे 18 वर्ष चालू आहे. पदयात्रेदरम्यान तयारीच्या वेळी किंवा पदयात्रेनंतर आम्ही असं लोकांसमोर फक्त जे पदयात्रा आहे त्याचं एक शेड्यूल ठेवतो, दिनमान ठेवतो, परंतु कुठल्याही प्रकारची कुणाकडे जाऊन मागणी किंवा मागत नाही आम्ही कुठल्या प्रकारची गोष्ट. लोक सरळ हस्ते स्वतःहून स्वामींच्या सेवेत आपलं योगदान देत असतात. सेवेकरी आहेत जे वर्षानुवर्ष या पदयात्रेचा डोलारा सांभाळण्यासाठी आर्थिक मदत ही स्वतःहून आणि आपसूक करतात आणि जी मदत येते, ज्या गोष्टी असतात त्यातून सेवेकरांना जास्तीत जास्त सेवा पुरवण्याचं काम, सेवा देण्याचं काम या ठिकाणी स्वामी समर्थ पदयात्री मंडळ करत असतं. आणि त्यातला प्रत्येक सेवेकरी हा एक कुटुंबातला असून आपापल्या परीने या सेवेला, या पदयात्रेला आपलं योगदान देत असतं. विविध लोक आपापल्या परीने मदत करत असतात, कुणाकडेही हात न पसरता हा एवढा मोठा गाडा कसा काय चालतो हे आश्चर्य अनेक लोकांना आहे. परंतु आमचा एवढा विश्वास आहे की महाराजांकडे संपूर्ण या जगाचं चालक मालक पद असल्यामुळे ही पदयात्रा त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने निसंकोचपणे चालत होती, चालत आहे आणि चालत राहणार आहे. एवढा आमचा अढळ विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.